नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या अजून एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. तर आजच्या मिनी व्लॉगमध्ये मी बनवणार आहे रव्याचे लाडू, जसे की आपल्या पिल्लूला खायचे, फार त्याला आवडतात रव्याचे लाडू आणि म्हणून मी लागली आता रव्याचे लाडू बनवायला. त्याच्यासाठी रवा चाळून घेतला, तूप घेतलं छानपैकी घरचं तूप गरम झालं की त्याच्यामध्ये रवा नीट करून चाळून वगैरे टाकून घेतला, कारण शिवांशला ना उन्हाळ्यामध्ये खूप गोड खायची इच्छा होते. उन्हाळ्यामध्ये असं काही नाही, पण त्याला ना नेहमीच गोड आवडतं, अधूनमधून काहीतरी खायला लागतं गोड त्याला आणि सगळ्यांनाच गोड तर खावंसं वाटतं. तर रवा वगैरे भाजून घेतलेला आहे, त्यात पाकसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि काय सांगू तुम्हाला, आता हे याचे लाडू होणार की नाही ही चिंता मला पडलेली आहे, कारण हे झाले एकदम पातळ. पण मला तर असं वाटते अर्धा तास थंड व्हायला ठेवून द्यावं, तोपर्यंत हा सगळा रवा जो आहे तो पाक खेचून घेईल आणि लाडू होऊन जातील. पिलूला काय दम निघाना, तो फ्रीजमधला बर्फ काढून टाकतोय त्या लाडू थंड करण्यासाठी. आणि मग शेवटी अर्ध्या तासानंतर खूप छान झालं ते सगळं आणि मस्त लाडू यायला लागले ते छान छान असे गोल गोल छोटे छोटे लाडू बांधले. पिलूला तर फारच आवडले, पिलूने तर लगेच खायला सुरू केले. चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, बाय बाय.